राधे राधे, हरे कृष्ण. देवउठाणा एकादशी, ज्याला हरिप्रबोधिनी एकादशी म्हणूनही ओळखले जाते, कार्तिक महिन्याच्या शुभ पंधरवड्यावर येते. ही वर्षातील सर्वात महत्त्वाच्या एकादशींपैकी एक आहे, कारण ती चातुर्मास, मासिक चातुर्मास संपते. भगवान विष्णू त्यांची 4 महिन्यांची योगिक निद्रा खंडित करतात आणि या दिवशी तुळशी विवाह देखील केला जातो आणि त्यानंतर 4 महिन्यांपासून थांबलेली सर्व शुभ कार्य पुन्हा सुरू होतात. आणि यावेळी एकादशी तिथी 2 दिवसांवर येते. यामुळे पुन्हा एकदा गोंधळ निर्माण होतो की कोणती तारीख उपवास करण्यासाठी सर्वोत्तम आहे, तुळशी विवाह कोणत्या दिवशी केला जाईल आणि उपवास कधी आणि कोणत्या वेळी सोडला जाईल, हरिवासर कधी संपेल आणि यावर्षी भद्रा एकादशीला येत असल्याने भद्रा कुठे राहते, भद्रा काळ कधी संपेल, या सर्व गोष्टी तुम्ही या व्हिडिओमध्ये शिकाल. पण जे भक्त दुजी एकादशीचा म्हणजेच द्वादशी तिथी असलेल्या एकादशीचा उपवास करतात, त्यांनी कोणत्या दिवशी उपवास ठेवावा आणि कधी उपवास सोडावा हे जाणून घेण्यासाठी पुढील व्हिडिओची वाट पाहावी. पण त्याआधी कृपया कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण, राधे राधे लिहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा. तर यावेळी हरिप्रबोधिनी एकादशी कधी सुरू होईल आणि कधी संपेल ते आम्हाला कळवा. म्हणून मित्रांनो, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, यावेळी एकादशी तिथी शनिवार 1 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजून 12 मिनिटांनी सुरू होईल. तोपर्यंत दशमी तिथी कायम राहील आणि एकादशी तिथी रविवार 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी संपेल. अशा स्थितीत यावेळी देवउत्थान एकादशीचे व्रत अर्थात हरिप्रबोधिनी एकादशीचे व्रत काही दिनदर्शिकेनुसार शनिवार 1 नोव्हेंबर रोजी दशमी तिथीसह एकादशी असेल. पण मी तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो की दशमी तिथीला येणारी एकादशी शुद्ध मानली जात नाही. जेव्हा एकादशीचे व्रत 2 दिवशी येते, याचा अर्थ एकादशी 2 दिवशी येते. म्हणून अशा परिस्थितीत मोक्ष प्राप्त करू इच्छिणाऱ्या सर्व भक्तांनी शुद्ध एकादशी म्हणजेच दोषरहित एकादशीचा उपवास करावा, जी द्वादशी तिथी असलेली एकादशी आहे. आणि अशा परिस्थितीत द्वादशी तिथी असलेली एकादशी रविवार 2 नोव्हेंबर रोजी असेल. म्हणून वैष्णव पंथाचे सर्व लोक आणि मोक्ष प्राप्त करू इच्छिणारे लोक 2 नोव्हेंबर रविवार रोजी एकादशीचे व्रत करतील आणि दुसऱ्या दिवशी उपवास करतील. परंतु बहुतेक लोक याकडे दुर्लक्ष करतात आणि एकादशीच्या दिवशीच ती व्रत करतात. म्हणून गृहस्थांना हवे असल्यास ते शनिवार 1 नोव्हेंबर रोजी उपवास करू शकतात. अन्यथा सर्व भाविकांनी रविवार 2 नोव्हेंबर रोजी शुद्ध एकादशीचे व्रत करावे. मित्रांनो, शनिवारच्या शुभ मुहूर्ताबद्दल बोलायचे झाले तर या दिवशी ब्रह्ममुहूर्त सकाळी 5 ते 5:30 पर्यंत असेल. सूर्योदय सकाळी 6 वाजून 36 मिनिटांनी होईल आणि सूर्यास्त संध्याकाळी 5 वाजून 44 मिनिटांनी होईल. सकाळची पूजा सकाळी 5 वाजून 15 मिनिटांनी ते 6 वाजून 33 मिनिटांनी करता येईल. मित्रांनो, संध्याकाळची पूजा संध्याकाळी 5 वाजून 36 मिनिटांनी ते 6 वाजून 49 मिनिटांनी करता येईल आणि भद्राकाळाचा काळ रात्री 8 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल आणि भद्राकाळ दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी संपेल. मित्रांनो, यावेळी भद्रा नश्वर लोकात वास करेल आणि सर्व शुभ कार्यांसाठी अशुभ मानला जाईल. राहुकाळ सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत राहील. मित्रांनो, आता रविवारच्या शुभ काळांबद्दल जाणून घ्या. रविवार 2 नोव्हेंबर रोजी ब्रह्ममुहूर्त पहाटे 5 वाजून 1 मिनिटांनी ते 5 वाजून 49 मिनिटांपर्यंत असेल. सूर्योदय सकाळी 6 वाजून 36 मिनिटांनी होईल. सूर्यास्त संध्याकाळी 5 वाजून 44 मिनिटांनी होईल. सकाळची पूजा सकाळी 5 वाजून 16 मिनिटांनी ते 6 वाजून 34 मिनिटांनी करता येईल. संध्याकाळी पूजा संध्याकाळी 5 वाजून 35 मिनिटांनी ते 6 वाजून 53 मिनिटांनी करता येईल.
आणि भद्रा काळाचा काळ सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी संपेल. या दिवशी राहुकाळ दुपारी 4:30 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत राहील. हरिवासरादरम्यान एकादशीचे व्रत कधीही पोडले जात नाही, म्हणून 1 नोव्हेंबर शनिवार रोजी एकादशीचे व्रत करणाऱ्या भक्तांनी हरिवासर संपल्यानंतरच त्यांनी उपवास सोडावा, जो रविवारी 2 नोव्हेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता संपतो. म्हणून तुम्ही सकाळी पूजा करून देवाला अन्न अर्पण करू शकता. तथापि तुम्ही दुपारनंतर स्वतः प्रसाद घेऊन उपवास सोडाल. सकाळी 11 ते दुपारी 12पर्यंत उपवास सोडलं जात नाही, म्हणून तुम्ही रविवारी 2 नोव्हेंबर रोजी उपवास सोडू शकता. लक्षात ठेवा की दुपारी 1 वाजून 11 मिनिटांनी ते 3 वाजून 23 मिनिटांपर्यंत तुम्ही काहीही खाऊ नये. तुम्ही दुपारपर्यंत एकादशीच्या उपवासाचे सर्व नियम पाळत राहिले पाहिजेत. भगवान विष्णू जागे झाल्यानंतरच तुळशी विवाह सुरू होतो, म्हणून एकादशी शनिवार 1 नोव्हेंबर रोजी येत असल्याने तुम्ही संध्याकाळी 5 वाजून 36 मिनिटांनी ते 6 वाजून 49 मिनिटांदरम्यान तुळशी विवाह करू शकता. आणि लक्षात ठेवा की यावेळी पंचभिक्खू देखील शनिवार 1 नोव्हेंबर रोजी सुरू होत आहे. तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त रविवार 2 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजून 35 मिनिटांनी ते 6 वाजून 49 मिनिटांपर्यंत असेल. ज्यांना एकादशी किंवा द्वादशीला तुळशी विवाह करता येत नाही, ते एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत ब्रह्ममुहूर्त किंवा गोधुली मुहूर्तावर केव्हाही, हे दोन मुहूर्त तुळशी विवाहासाठी शुभ मानले जातात. म्हणून या शुभ काळातही तुम्ही कार्तिक पौर्णिमेपर्यंत केव्हाही तुळशीचा विवाह करू शकता. हा आजचा व्हिडिओ होता. जर तुम्हाला तो आवडला असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये राधे राधे लिहा.